असंख्य युवकांच्या अशा स्थान माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक इंजिनियर मयूर दातीर सिव्हिल इंजिनियर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर प्रोप्रायटर इलाईट ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस आणि शुभेच्छुक किशोर महेश भांड सरचिटणीस भाजपा संगमनेर तालुका आणि संचालक इलाइट ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस संगमनेर नगर परिषद निवडणुकीतील महायुतीचे प्रभाग क्रमांक मधील उमेदवार रवींद्र देवराम म्हसके आणि संगीता भारत गवळी यांच्या निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचं पंचवीस नोव्हेंबरला सायंकाळी सहा वाजता आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलंय या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील नागरिक कार्यकर्ते आणि महिलांचा मोठा प्रतिसाद होता आमदार अमोल खताळ यांनी महायुतीचं विकास धोरण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी जनसंपर्क हा महत्वाचा दुवा असल्याचं नमूद केलंय मी आता ज्या निवडणुकीच्या माध्यमातून फिरताना मला या प्रभागातील मतदारांचा भरपूर प्रतिसाद भेटतो आहे तसंच फिरत असताना मला या प्रभागामधील भरपूर समस्या जाणवल्या या प्रभागावर असलेले बहात्तर घरांचे कुटुंबांमधील आरक्षण आरक्षणाचा मुद्दा आहे ओपन स्पेसचा मुद्दा आहे तसेच कॉन्क्रिटीकरणचा मुद्दा आहे रस्ते इथं व्यवस्थित नाही आहे या प्रभागामध्ये लाईट पण भरपूर प्रमाणात जा आहे हे जा करत असती ह्याही समस्या भरपूर प्रमाणात मला जाणवल्या येथील मागे जे नगरसेवक इथं वीस वर्षापासून होते त्यांनी येथील प्रभागात कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाहीये ते विनाकारण मतदारांना असं सांगता येत की उमेदवार हा बाहेरचा आहे त्यांनी त्याच्यावर ते भाष्य न करता त्यांनी विकास काय केला आहे या गोष्टीवर भाष्य करायला पाहिजे आणि मतदारांची त्यांनी दिशाभूल करायला नाही पाहिजे असं मला वाटतं उमेदवार का पाकिस्तानचा नाही उमेदवार संगम हा उमेदवार लहानपण पण याच भागामध्ये गेले त्यामुळं वैफल्यातून आल्यानंतर मी सांगतो ना का हे या पद्धतीने टीका टिप्पणी करता यांना यांचा पराभव समोर दिसतोय त्यामुळे आमच्या उमेदवारवरती आरोप प्रत्यापलेत हे कुठले त्यामुळं तुम्ही विकासावर चाळीस वर्ष आणि आमच्या एक वर्षाच्या याच्यावरती त्यांनी तुलना करून बोललं पाहिजे एक वर्षामध्ये आम्ही जो निधी नगरपालिकेत आणलाय आज छोटे मोठे जर तुम्ही नगराध्यक्ष राहिलेत नगरसेवक होते गेले कित्येक वर्ष तर नगरपालिकेचे हे छोटे मोठे मूलभूत प्रश्न तुम्ही का सोडू शकले नाही याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे आमचा उमेदवार वरती ज्या टीका टिप्पणी करताय उमेदवारांना बी आम्ही सांगत असतो की आपल्याला विकासाचा पुढे विकास घेऊन पुढे जायचं आहे त्यामुळं निश्चितच त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपलं फक्त विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे मध्ये माझं विजन असं असणार आहे का मला प्रथमतः तो आरक्षणाचा जो मुद्दा आहे ना त्या बहात्तर घरांवरील आरक्षण काढण्यासाठी मी अमोल भाऊना पाठपुरावा करून त्या अमोल भाऊ मला शब्द दिला आहे का ते आरक्षण आपण नगरपालिका झाल्यानंतर त्यांनी विधिमंडळामध्ये विधिमंडळामध्ये त्यांनी ते तो प्रश्न मांडलेला आहे आरक्षण हे मी लवकरात लवकर सोडून त्या बात घरांना गा, मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे तसेच ज्या प्रभागामध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दु, दु, दुरावस्था आहे तेही रस्ते बी मी खड्डेमुक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे प्रभाग पाच मध्ये हा म्हणता येईल तसा माजी नगराध्यक्षांचा प्रभाग आहे कारण बरेच माजी नगराध्यक्ष या प्रभागाला लाभून गेले ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही यांच्याच घरासमोर फक्त सिमेंटचा रस्ता आलाय मला अख्ख्या प्रभागात आज मी फिरतोय बाकीच्या लोकांच्या घरासमोर कुठं मला सिमेंटचा रस्ता दिसला नाही त्यामुळं आज आमचे महायुतीचे शिवसेना पक्षाचे जे उमेदवार आहेत रवींद्र म्हस्के असेल आमच्या गवळीताई असेल नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वर्णा कताळ असतील या सगळ्यांचा प्रचार जोरात सुरू आहे संगमनेरकरांना जे परिवर्तन अपेक्षित होतं ते परिवर्तन एक वर्षापूर्वी एक संधी मला मिळाली होती आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मला विश्वास आहे मला खात्री आहे संगमनेरकर विकासाच्या बरोबर राहणारे आहेत आणि विकास आत्ता सध्या केंद्रातील सरकार राज्यातील सरकार आणि संगमनेरच्या आमदाराच्या माध्यमातून कोण करू शकतं याची जाणीव असल्यामुळं निश्चितच या प्रगवामध्ये ज्या अडचणी आहेत आता इथं समोर गार्डन आहे या गार्डनमध्ये सुद्धा खेळण्या वगैरे सगळ्या गायब झाल्या होत्या पण जशी निवडणूक लागली तशा रात्रीतून वस्तू इथं काही आल्यात सगळ्यात मोठा विषय म्हणजे या संगमनेर नगरपालिकेचे बरेचसे माजी नगरसेवक ठेकेदार झाले होते आणि या ठेकेदारांनी ज्या त्या प्रभागामध्ये स्वतःचा एक सौता सुभा स्थापन करून एक पैसे कमावण्याचाच नगरसेवक हा एक व्यवसाय म्हणून नगरपालिकेकडे ते बघत होते आणि कुठंतरी आज हे फिरताना मला सुद्धा जाणवलंय संगमनेरकर नगर नगरपालिकेच्या हद्दीतील आज यांच्या प्रभाग क्रमांक पाच मधील जे काही अडचणी समस्या आहेत या सोडवण्याचा विश्वास आम्ही या निमित्ताने देतो इथे मूळ मुद्दा जो आरक्षणाचा आहे या भागातील लोकांचं गेल्या कित्येक वर्षापासून आरक्षण जागेवरती आहे हे जाणून बुजून घरांवरचं आरक्षण प्रलंबित ठेवण्याचं काम फक्त निवडणुका आल्यानंतर त्यांना सांगायचं सा मतं घ्यायचे आणि दरवेळेस फसवणूक करायची हा प्रकार या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो ज्या ओपन स्पेसच्या जागा असतील आज या भागामध्ये भूमिगत गटारीची गरज आहे या भागामध्ये भूमिगत वीजवाहिनीची गरज आहे या भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी अंगणवाडीची गरज आहे या भागामध्ये आज नगरपालिकेची शाळा समजा इथली ठीक आहे पण परंतु बऱ्याच ठिकाणी आज नगरपालिकेच्या शाळांची सुद्धा दुरावस्था आहे या सोडू नये आज या भागामध्ये प्रभागामध्ये सी सी टी व्हीची गरज आहे ज्या ज्या गोष्टी अपेक्षित जनते आहे जनतेला अपेक्षित आहे आणि जनतेच्या सूचना घेऊन जनतेचे प्रश्न कधी सुटतील जर जनतेपर्यंत गेलो जनतेच्या दारात गेलो तर त्यामुळे हे आमचे भविष्यात नगरसेवक पदाचे उमेदवार जरी असले तरी आमचे जनसेवक म्हणूनच काम करतील अशी मला खात्री आहे निश्चितच आमच्या परिवारातील जे सर्व सदस्य आता नगराध्यक्ष सदस्यासाठी जे उभे आहेत शिवसेना भाजपच्या वतीने यांच्या प्रचारार्थ आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब सत्तावीस तारखेला दुपारी ठीक तीन वाजता नवीन नगर येथे आम्ही जाहीर सभा घेणार आहे आणि या जाहीर सभेच्या माध्यमातून संबोधन करण्यासाठी संगमनेरला येणार आहे त्यामुळं नगरविकास खाते आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अजितदादाच्या माध्यमातून एक लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि त्या माध्यमातूनच मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली होती मला खात्री आणि विश्वास आहे का नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील आणि जो शिंदे साहेबांनी विश्वास दिला जी शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली विकासा त्या विकासाचं राजकारण करायचंय त्यामुळे विकासाचं राजकारण करण्याचा एक नवीन रोल मॉडेल आम्हाला इथं संगमनेरकरांना दाखवायचं आहे चाळीस वर्ष त्यांना संधी दिली होती सगळ्याच बाबतीत दिली होती एक वर्ष आणि चाळीस वर्षाची जर बरोबरी वर वर केली तर निश्चितच संगमनेरकर समाधानी आहे त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आल्यानंतर अजून कशाप्रकारे विकास मोठ्या प्रमाणात करता येईल यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ यांची पत्नी निलमताई खताळ शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा खताळ महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते उद्घाटनानंतर रवींद्र म्हस्के आणि संगीता गवळी यांनी मतदारांना विश्वास विकास आणि पारदर्शक कारभाराचं आश्वासन देत जनतेशी संवाद साधलाय प्रभागातील स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी हे कार्यालय सर्वसमावेशक व्यासपीठ ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला सुभाष न्यूज मराठी संगमनेर आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय तर काळजी करू नका कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झाले ऍजिलस डायग्नोस्टिक्स साक्षी पॅथोलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ऍजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये ॲलर्जी टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटल जवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ